हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग. नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष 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 स्वागत आहे. आणि आपला ब्लॉग आता नवीन ब्लॉग चालू झालेला आहे, कारण 10-15 दिवस झाला आपला काय ब्लॉग वगैरे आला नव्हता चॅनलवरती, त्यामुळे आपला चॅनल खूप पाठीमागे गेला आहे. आणि कंप्लीट 8 दिवस झालेत, आपला एकही सबस्क्रायबर वाढेल नाही. तर मित्रांनो, प्लीज चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा चॅनलला. आणि व्ह्यूज पण खूप कमी झाले, त्यामुळं प्लीज मित्रांनो, स्वतः होईन तेवढं चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. बघूयात आता आपला ब्लॉग तर नवीन चालू झालेला आहे आणि आपली गाडी जाणार आहे आता अहमदनगर टू बँगलोर. बँगलोरचा सफर कसा होता, काय होतं, शेवटपर्यंत नक्की बघा, खूप सारी मजा येणार आहे. सो गाईस, तर आता आलो आपण आता विलामेंट करायला गाडीची. पाहू शकताय, विलामेंट चालू आहे गाडीचं. अशा प्रकारे विलामेंट होतं आहे गाडीचं. बॅटरी. तर मित्रांनो, विलामेंट आली आपल्या गाडीच्या आवरत. आता थोडंसं राहिलं आहे, लई काय जास्त आट नव्हती गाडी, परंतु पाट्याचं काम केलं तर त्यामुळं विलामेंट करणं खूप गरजेचं आहे. पाहू शकताय, चालू आहे विलामेंट. सो काय असतं, आता पूर्णपणे विलामेंट वगैरे झालेलं नाही. आता वाजले 1:30, आणखीन काय आपल्या गाडीच भरायचं आलेलं नव्हतं. आता चाललो आपण गाडी भरायला. हा, काय आलं पाणी? डबडं आपल्यालाच लागते, डबडं आपल्यालाच. पाण्यासंग डबडं फुकट. बघा आमचे मामा.
असं डोकं लावावं लागतं आणि बेकार दिसत नाही. सगळं डोक्याने काम करावं लागतं रे.
आलं डबडं. मित्रांनो, पाहू शकता आपण आहोत आता नगर सोलापूर रोडवरती आणि विलायमेंट वगैरे पूर्णपणे झालेली आहे गाडीची. आता आपली गाडी पण लोडिंगला चालू झालेली आहे. ट्रॅक्टर वगैरे येते माल घेऊन. माल घेऊन आल्यानंतर आपल्या गाडी टाकतील. आपल्याला भरायचा कांदा. पाहू शकताय, नगर सोलापूर नवीन झालेला रोड आहे, खूप दिवस झाले होऊन. आणि इथं आपली गाडी वगैरे भरायला चालू केली आहे. आता पावसाचं खूप वातावरण झालं आहे, कारण 4-5 दिवस तरी पाऊस नव्हता, परंतु आजच आपली गाडी भरायला आली आणि आजच पाऊस पण चालू होणार आहे. हे ठरलेलंच आहे आपलं पहिल्यापासून.
पाहू शकताय मागून गाड्या वगैरे येतात आणि वातावरण पण बघा, पूर्ण वातावरण पावसात झालेलं आहे. बघूयात मग गाडी वगैरे लोड झाल्यानंतर निघूयात, बँगलोर जायचं आहे आपल्याला. गाडी तर भरायला चालू झालेली आहे आपली. तो मित्रांनो, आता वाजले तर 4. गाडी वगैरे पूर्णपणे अर्धे झाले वाली लोड, पाहू शकताय, थोडीशी राहिली. आणि मका आहे, आम्ही मका आणली चोरून. मामा खाते तिथं मका. करा. आज तर काय आपली गाडी वगैरे भरली नाही आहे. पाहू शकता अर्धी गाडी बांधून उभा आहे. उद्या आपली गाडी भरणार आहे, कारण माल पडलेला आहे कमी आपल्याला. लाईट नसल्यामुळं काय दिसत नाही आहे मी तरी. एवढा चंद्राचा उजेड आहे, पाठीमागून गाड्या येतात अशा बांगाट, पाहू शकताय. तर भेटूयात आता नक्कीच उद्या सकाळी सकाळी दुसऱ्या ब्लॉगच्या दुसऱ्या दिवसात. सो हाय मित्रांनो, तर गुड मॉर्निंग. आपल्या ब्लॉगच्या नवीन दुसऱ्या व्हिडिओ दिवसामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आणि आम्ही आज चाललो आहोत भरायला थेटे सांगवीला. मामा चालवतात गाडी. पाहू शकताय किती लहान रस्ता आहे आणि ह्या रस्त्याने आपल्याला जायचं आहे गाडी भरायला. काल अर्धी गाडी भरली होती, परंतु थोडी राहिल्यामुळं आज आपण चाललो दुसऱ्या गावी भरायला. पाहू शकताय किती लहान रस्ता आहे पूर्णपणे आणि रस्त्याचं काम पण चालू आहे नवीनच.
खाली दगड बघ.
तर बघूयात आता पूर्णपणे गाडी वगैरे भरल्याच नंतर
जाऊ दे.
मग निघूयात बँगलोर करता. बँगलोर सफर नक्की बघा कसं होतंय काय. व्हिडिओत खूप सारी मजा येणार आहे. नक्की शेवटपर्यंत व्हिडिओ बघत राहा. पाहू शकताय तरी बी किती छोटासा रस्ता आहे आणि ह्याच रस्त्याने आपल्याला पूर्ण गाडी भरून पण बाहेर आणायची आहे. काय करता मामा?
चांगला कांदा आहे, खायला होईल ना. आणि बरं आहे जरा उलट. बिलकुल आहे पण.
तर मित्रांनो, गाडी तर झालेली आता 75% कंप्लीट. एक दोन थप्पे राहिले फक्त भरायच्या. तेवढी भरली की आपली गाडी वगैरे पूर्ण भरून निघा इथून. निघल्याच नंतर बघूयात मग पुढचा सफर कसा होते काय. 2 दिवस लागलेत कंप्लीट गाडी भरायला, पाहू शकताय.
सो गाईज, आता झालेली आपली गाडी वगैरे पूर्ण बांधून, निघूयात आता. सो गाईज, तर आता पूर्णपणे गाडी वगैरे झाली बांधून आणि आता आपण निघालेलो आहोत. पाहू शकताय, पूर्ण गाडी वगैरे झालेली पॅक. निघूयात आता. मित्रांनो, तर आता पूर्णपणे गाडी वगैरे भरून आलेली आपली रस्त्याला. पाहू शकताय, पूर्ण पॅक वगैरे होऊन आपण आलो आता रोडला. आपण आहोत सोलापूर रोडला. काल जिथं होती गाडी आपण तिथंच होतं. बघूयात मग आता बँगलोर सफर कसा होत आहे काय. तर निघूयात आपण आता, गाडी वगैरे तर आलेली आहे. चला, निघूयात. मित्रांनो, डिझेल वगैरे तर फुल झालेलं आहे आता. निघूयात आता इथून.
तर डिझेल वगैरे टाकी आता फुल बिल झाली आणि एकदा टायर चेक करूयात, कारण आपण निघाल्यापासून नॉनस्टॉप आलेलो, त्यामुळे कुठं टायर वगैरे चेक केले नव्हते. पूर्णपणे टायर वगैरे ते क्लिअर आहेत, पाहू शकताय गाडी. तर निघूयात आता इथून. सो हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर आता आपण पोहोचलो आहोत हॉस्पिटलला आणि आता सकाळचे वाजलेले 7 वाजलेत आपल्याला. आता आपण आहोत हॉस्पिटलच्या पाठीमागं थोडंसं. बघूयात आता पुढचा सफर कसा आहे कसा नाही. आता मला आलेली पूर्णपणे झोप, मी आता झोपणार आहे. तर मामा चालवतील गाडी, बघूयात मग आता पुढं सकाळी उठल्यानंतर कसं काय सफर आहे कसं काय नाही. सकाळचं वातावरण बघा एकदम फ्रेश असतंय, ट्रॉफिक वगैरे नाही काय नाही, एकदम क्लीन रस्ता आहे. पाहू शकताय पूर्णपणे असं एकदम फ्रेश वातावरण आहे इकडं पण, वरती पण एकदम भारी वातावरण झालेलं आहे पूर्णपणे. सकाळचं वातावरण म्हणजे एकदम फ्रेश असतं, एकदम भारी वाटतं. बघूयात आता सकाळी. तर मित्रांनो आज एक स्पेशल व्यक्ती आहे आपल्यासोबत, नालकुल मामा. पाहू शकता नालकुल मामा आणि मामा चाललेत गप्पा. आता मला आलेली झोप, त्यामुळे मी तर काय लवकरच झोपणार आहे आता. आणि दोघं जण आता चाललेत गप्पा मारत गप्पा मारत. नालकुल मामाची गाडी आहे हॉस्पिटल लावलेली, त्यामुळे घरून ते आमच्यासोबतच आले होते. तर बघूयात आता हॉस्पिटलला गेले नालकुल मामा त्यांची गाडी घेऊन ते मग आम्ही जाणार बँगलोरला. ह्याच्या आधी आपल्याला कदम मामा, बाप्पू वगैरे बरेचसे जण भेटले होते, ब्लॉकमध्ये दिसले होते, पण नालकुल मामा आज पहिल्यांदाच तुम्हाला ब्लॉकमध्ये दिसत आहेत. ह्यांचं तर काही लक्ष नाही आहे आपल्याकडं, ह्यांच्याच गप्पा चालल्या दोघा जणांच्या. तर मित्रांनो मी तर आता झोपतो, तर हे जातात आता हॉस्पिटल बिस्पिटला.
पुढल्या धडीला मागच्या धडीला कसं नाही नुसतं आपलं.
आता ह्या गाड्याला लिफ्टाला आणि पुढची कधी सेमच, काहीच बदल नाही.
लेलंडला तसं नाही, पुढची गडी वेगळी आहे आणि मागची अशी वाकडी.
सो हाय मित्रांनो, तर आता वाजलेले 12 आणि आता आम्ही आलेलो आहोत शिराला. शिरा वगैरे पास झालेला आहे पूर्णपणे, आंघोळ वगैरे झालेली आहे. चल जेवायला करूया जेवण वगैरे. जेवण करून निघूया तिथून. आता 70-80 किलोमीटर राहिले बँगलोर, काय लय लांब राहिलं नाही. आज लवकर आलो जरा. बघूयात गाडी वगैरे आजच खाली होती का. काय बाई सांगितली?
शिवबाई सांगितलं.
घ्या ना भाजी, भाजी घ्या ना. सो गाईज, तर आता आपण पोहोचलेलो आहोत शिऱ्याला. शिरा पास करून आता आलो आपण. जेवण वगैरे झालेत पूर्णपणे. निघालो बँगलोरच्या दिशेने. हाय मित्रांनो, आता वाजले 5 आणि आता आपण पोहोचलो होतो होसूर मार्केटला. पाहू शकताय गाडी पण लगेच खाली व्हायला चालू आहे. आणि तरकारीचं एवढंच भारी काम आहे, गाडी आल्या आल्या खाली होती लगेच, थांबून अजिबात ठेवत नाहीत गाडी. पाहू शकताय मार्केट, सगळ्या बटाट्याच्या टमाट्याच्याच गाड्या खाली करायला चालू आहे. मी आपली कांद्याची गाडी. तर मित्रांनो, हे होसूरचं पूर्ण मार्केट आहे. आपली गाडी वरच्या दुकानाला लागलेली पाहू शकता, पूर्ण कच्च्या मालाचं मार्केट आहे. नुसते टमाटे, वांगे, बटाटेच होते आहेत.
तर मित्रांनो, आपली गाडी आता पोहोचलेली होसुर आणि आपण हा ब्लॉग करत आता इथंच एंड. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब अजिबात विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बघूयात आता नवीन आपल्या दुसऱ्या ब्लॉगमध्ये भेटूयात लवकरच. तब तक के लिए बाय बाय.